Tur पीक डाळवर्गीय पीक आहे, याला चुकूनही अतिरिक्त नत्राचा वापर करण्याची गरज नाही. साधारणपणे जे भाद्रपद महिन्यामध्ये जी ताप पडते किंवा ऑक्टोबरची जी हीट येते तर त्या दरम्यान तुरीला फुलं येण्याची जी शक्यता आहे तर ती खूप अति जास्त असते. शेंग लागण्याची अवस्था असेल आणि शेंग पक्वतेची अवस्था असेल त्यावेळेस जर पाणी द्यायला गेलो तर पिकाला आपण हलकं पाणी दिलं पाहिजे. पोच पाणी देणं खूप गरजेचं आहे. काळ्या जमिनी आहेत तर त्या जमिनीमधून पाणी निचरा होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला mar रोगाचा सामना करावा लागतो. वापसा लवकर येण्यासाठी बऱ्याचदा आपण अशी चूक करतो की Tur एकदा का वाढली, खाली आपल्याला तणनाशक फवारणीसाठी मोकळीक मिळाली की आपण तणनाशकाची फवारणी करतो. खूप मोठ्या प्रमाणात जर पाणी द्याल तर ते पीक अति पाण्यामुळे सुद्धा मागे पडू शकतं, उत्पादनाला घट येऊ शकते. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, चालू हंगामामध्ये आपण Tur या पिकाचं जे काही नियोजन आहे आणि या पिकाविषयी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या त्याविषयी माहिती पाहूया. आपण जाणताच की डाळवर्गीय पिकामध्ये Tur हे अतिमहत्त्वाचं पीक आहे आणि चालू हंगामामध्ये किंवा सध्याच्या परिस्थितीमध्ये अतिशय चांगल्या किमतीमध्ये आपले Tur आपण विकत आहोत. मग पुढच्या वर्षी आपल्याला आपलं उत्पादन आपल्याला चांगलं मिळण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी जर आपण करू शकलो तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपली Tur साधारणपणे जून आणि जुलैमध्ये लागवड केलेली म्हणजे 30 दिवसापासून तर एक साधारण 60 दिवसापर्यंत आपलं पीक असेल. म्हणजे फुलं येण्याची जी सुरुवात म्हणतो किंवा फुलं येण्यापर्यंतचं जे अवस्था म्हणतो पिकाची तर ती आपली असेल. आणि निश्चितच Tur उत्पादक जे शेतकरी आहेत तर ते फारसं काही खतांचं किंवा बाकी गोष्टींचं नियोजन सुरुवातीच्या एक 30-60 दिवसामध्ये करत नाही. त्याला कारणही तसंच आहे. तुरीला फुलं येण्याचा जो कालावधी आहे तो थोडासा उशीर असतो. म्हणजे साधारणपणे जे भाद्रपद महिन्यामध्ये जी ताप पडते किंवा ऑक्टोबरची जी हीट येते तर त्या दरम्यान तुरीला फुलं येण्याची जी शक्यता आहे तर ती खूप अति जास्त असते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, त्याच वेळेला आपल्या तुरीमध्ये येणाऱ्या समस्याही खूप असतात. ज्या समस्यांचा सामना आपण करू शकलो, त्या समस्या आपण ओळखू शकलो तर निश्चितच उत्पादन वाढीपासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. आणि हे करत असताना काही महत्त्वाच्या दोन गोष्टी, दोन महत्त्वाच्या टिप्स त्या पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की ज्या केल्यामुळे आपल्याला कमीत कमी कष्टामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल आणि आपण ज्याला स्मार्ट वर्क म्हणतो तर ते कशा पद्धतीने करता येईल तेही आपण पाहूया. मित्रांनो, Tur पीक आपलं साधारण 60 दिवसाचं म्हणजे फुलं येण्याच्या अवस्थेपर्यंत येऊन थांबलेलं आहे. पण यावेळेस चालू परिस्थितीमध्ये अतिवृष्टी किंवा भरपूर ठिकाणी पाऊस चांगल्या मोठ्या प्रमाणात झालाय आणि पावसाचं जे वितरण आहे तर ते एकसारखं नाही. काही ठिकाणी खूप अति जास्त पाऊस आहे, काही ठिकाणी पाऊस अगदी नगण्य स्वरूपात आहे. तर या दिवसामध्ये तुरीला सगळ्यात मोठा धोका जो येतो तर तो mar रोगाचा येतो. Tur पिकाला mar रोगापासून जर आपल्याला वाचवायचं असेल तर आपण जे आता नियोजन करणार आहोत, खतांचं नियोजन करणार आहोत किंवा बाकी काही गोष्टींचं नियोजन करणार आहोत, त्यामध्ये आपल्याला जैविक बुरशीनाशक जे mar rog टाळण्यासाठी म्हणजे मध्ये आपण ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, तर त्याचा उपयोग आपण सेंद्रिय खताद्वारे जमिनीतून देण्यासाठी किंवा पाण्यातून आळवणीद्वारे देण्यासाठी निश्चित करावा. हे प्रतिबंधात्मक व्यवस्थापन मी सांगतोय. हे जे प्रतिबंधात्मक व्यवस्थापन आहे तर ते मी यासाठी सांगतोय की आपल्या पिकामध्ये mar रोगाची सुरुवात झाली तर तो mar rog नियंत्रणात आणणं एकतर अवघड आहे आणि त्यासाठी लागणारे जे रासायनिक उपाययोजना करायच्या तर त्या खूप महागड्या आहेत. आणि तूर पीक असं आहे की एकदा का त्याचा वाढ विस्तार चांगला झाला का तिथं आपल्याला फवारणी, बाकीच्या ज्या आंतरमशागतीच्या बाबी आहेत तर त्या करणं खूप जिकरीचं होतं. त्यासाठी सर्वात सोपा आणि सगळ्यात चांगला असा उपाय सेंद्रिय पद्धतीने किंवा जैविक पद्धतीने आपण जे ट्रायकोडर्मा सुडोमोनास असेल, ट्रायकोडर्मा 2 किलो प्रति एकर आणि सुडोमोनास 1 किलो प्रति एकर आपण जर जमिनीतून देऊ शकलो तर ते सगळ्यात चांगलं व्यवस्थापन किंवा प्रतिबंध हा तुरीच्या mar रोगावर आपल्याला मिळू शकतो. मित्रांनो, यानंतर जी दुसरी गोष्ट आहे, मी जी बोलत होतो की अतिवृष्टी जर झाली, आपल्या जमिनीमध्ये पाणी साठलं, जमिनीमध्ये निचऱ्याचं प्रमाण कमी असेल किंवा आता जे मराठवाडा विदर्भातल्या ज्या काही काळ्या जमिनी आहेत तर त्या जमिनीमधून पाणी निचरा होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला mar रोगाचा सामना करावा लागतो. या परिस्थितीत आपल्याला जमिनीतलं जो वापसा आहे तर तो लवकरात लवकर आणणं खूप महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी काय नियोजन करता येईल, तर त्यासाठी काही सल्फरयुक्त खतं असतात, जसं की अमोनियम सल्फेट असेल किंवा 20-20-0-13 असेल किंवा आपलं डायरेक्ट जे सल्फर असेल, तर त्या सल्फरयुक्त खतांचा जर आपण वापर केला तर जमिनीमधलं जे काही वापसा आहे तर तो येण्यास लवकर मदत होते. आता मी जी तुम्हाला महत्त्वाची टीप सांगणार होतो की असा वापसा लवकर येण्यासाठी बऱ्याचदा आपण अशी चूक करतो की तूर एकदा का वाढली, खाली आपल्याला तणनाशक फवारणीसाठी मोकळीक मिळाली की आपण तणनाशकाची फवारणी करतो. जर आपल्याला वापसा पाहिजे असेल तर चुकूनही तणनाशकाची फवारणी करू नका. ते तण आपल्या तुरीच्या शेतामध्ये असू द्या, तण जर त्या शेतामध्ये असेल तर जमिनीतील जो काही पाणी, अतिरिक्त पाणी तर ते खेचून घेण्याचं काम ती वनस्पती जशी आपली तूर करेल तसंच त्या तुरीसोबत ते तण पण करेल आणि त्या तणाद्वारे ते पाणी जितकं जास्त शोषून जाईल तितकं आपल्याला वापसा लवकर येईल. त्यामुळे आपण तणनाशकाचा खर्च करून, मशागतीवर किंवा मेहनतीवर आपल्याला मजुरीचा खर्च करून आपल्याला जो काही तोटा होणार आहे तो टाळण्यासाठी किंवा त्यातून आपल्याला फायदा कसा करून घेता येईल एक नैसर्गिक रित्या, तर तो आपण समजून घ्या. आपल्याला ते तण तसंच ठेवायचंय जर आपल्याला वापसा आणायचा असेल तर. परंतु ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला किंवा ज्या ठिकाणी पाऊस योग्य पाऊस आहे, जास्त अतिवृष्टी नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला तणांचं व्यवस्थापन निश्चित करायचंय. कारण का, तर तण हे पिकासोबत अन्न, पाणी, हवा असेल, जागा असेल याच्यासाठी स्पर्धा करत असते. मग ते निश्चितच पिकाचं उत्पादन घटवणार. ते उत्पादन घट टाळण्यासाठी म्हणून आपल्याला तणांचं व्यवस्थापन करायचंय. परंतु आपली जी पहिली महत्त्वाची टीप आहे का जिथं आपल्याला अतिरिक्त ओलावा आहे आणि जमिनीतलं पाणी आपल्याला काढायचंय तर तिथं आपल्याला तण व्यवस्थापन थोडंसं उशिरा करायचंय. तणांना ते पाणी पिऊ द्या, तणांना ते पाणी शोषून घेऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही त्या तणांचं निर्मूलन करा. मग ते रासायनिक पद्धतीने करा अथवा मशागत पद्धतीने करा आणि मग त्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होईल. मित्रांनो, दुसरी गोष्ट, तुरीला अतिरिक्त पाणी आत्ता मिळते, पाऊस चांगल्या स्वरूपात होतोय, ही गोष्ट चांगली की तुरीला मुबलक पाणी मिळते, परंतु तुरीला पाणी देण्याच्या ज्या महत्त्वाच्या तीन अवस्था आहेत तर त्याही तुम्ही समजून घ्या. या तीन अवस्थांमध्ये जर तुरीला पाणी मिळालं किंवा आपण पाणी देऊ शकलो तिच्या मुळांच्या कक्षेमध्ये तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. मग पहिली जी अवस्था आहे तर ते तुरीला फुलोरा येण्याची अवस्था. मी जसं सांगितलं की आपल्याला भाद्रपद महिना चालू झाल्यानंतर जी काही उन्हाची ताप पडते तर तिथं तुरीला फुलं येण्याची शक्यता जास्त असते, किंवा ऑक्टोबरची जी हीट आहे तर त्या उष्णतेने एक तुरीला फुलं येण्याची शक्यता दाट असते. तर या दरम्यान जर पावसाने उघडीप दिली, पहिला पाऊस पडल्यानंतर दुसऱ्या पावसात अंतर वाढलं तर या फुलं धारणेच्या अवस्थेत आपल्याला तुरीला पाणी देणं खूप गरजेचं आहे. दुसरी पाणी देण्याची जी अवस्था आहे तर ती फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये, काही जण त्याला वाधी म्हणतात, ज्या छोट्या छोट्या शेंगा लागतात तर त्या अवस्थेत आपल्याला दुसरं पाणी देणं गरजेचं आहे. आणि तिसरं पाणी तुरीच्या शेंगांची पक्वता होत असताना किंवा शेंगांमध्ये दाणे भरत असताना, या तीन अवस्थांमध्ये जर आपण पाणी देऊ शकलो तर आपल्याला तुरीचं उत्पादन बंपर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या बंपर उत्पादनासाठी आपल्याला हे तीन महत्त्वाचे टप्पे पाणी देण्यासाठी आपल्याला पाळावे लागतील. सुदैवाने पाऊस वेळेत पडला, वेळच्या वेळी पाऊस असेल, जमिनीत ओल राहिली तर अतिशय चांगलं, पण जर राहू शकली नाही तर आपल्याला हे पाणी देणं खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो, पाणी देताना दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या. पावसाचा जो पॅटर्न असतो किंवा पिकाला जे पाणी मिळत असतं तर ही एक सावधानता आपण त्याला म्हणू शकतो, ती आपल्याला बाळगावी लागेल. पाऊस खूप जास्त पडतो, अचानक पाऊस उघडतो, ऊन पडतं किंवा उघडीप पावसाची मिळते, पिकाला एक प्रकारचा ताण येतो. पिकाच्या मुळांवर तो ताण असतो किंवा पिकावर तो ताण असतो आणि त्या परिस्थितीत आपलं पीक कदाचित उत्पादन देण्यापासून मागे पडू शकतं किंवा mar rog किंवा इतर ज्या समस्या आहेत त्या पिकात येऊ शकतात. मग आपण जर तीन महत्त्वाच्या अवस्था आहेत, जशी की कळी अवस्था असेल, शेंग लागण्याची अवस्था असेल आणि शेंग पक्वतेची अवस्था असेल, त्यावेळेस जर पाणी द्यायला गेलो तर पिकाला आपण हलकं पाणी दिलं पाहिजे. खूप मोठ्या प्रमाणात जर पाणी द्याल तर ते पीक अति पाण्यामुळे सुद्धा मागे पडू शकतं, उत्पादनाला घट येऊ शकते. तर ही एक बाब लक्षात घ्या, ज्याला शेतकरी आपल्या शेतीच्या भाषेमध्ये म्हणतात पोच पाणी. ते पोच पाणी देणं खूप गरजेचं आहे. आपल्या जमिनी, काळ्या जमिनी किंवा भारीच्या जमिनीत पोच पाणी आपण देऊ शकलो तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होईल. जास्त पाणी जर आपण देण्याच्या उद्योगात पडलो तर कदाचित त्याचा तोटा होईल आणि mar rog किंवा तुरीला ज्या काही समस्या आहेत तर त्या वाढण्याची शक्यता इथं असू शकते. मित्रांनो, पाणी व्यवस्थापनानंतर जो महत्त्वाची बाब येते ती म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन. तर तूर पिकाला आपण लागवडीपासून बहुतांश शेतकरी 2-3 महिने काही नियोजन करत नाही. अगदी त्या तूर लागवड करून आल्यानंतर डायरेक्ट पावसाळा संपल्यावरच तिथं तण व्यवस्थापन करण्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टी मशागतींसाठी जातात. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, फुलं धारणा होण्यापूर्वी आपल्याला पिकाला अन्नद्रव्याची पूर्तता करणं खूप गरजेचं आहे. मग ज्यामध्ये तुम्ही DAP असेल किंवा 20-20-0 असेल किंवा 10-26-26 असेल, जे की आपले मिक्स फर्टिलायझर आहेत, तर ते बल्क फर्टिलायझर कमीत कमी 50 किलो प्रति एकर देणं गरजेचं आहे. याच्या जोडीला डाळवर्गीय पीक आहे. डाळवर्गीय पिकाला सल्फरची गरज खूप असते, त्यामुळे इथं आपल्याला 3 किलो सल्फर देणं गरजेचं आहे आणि सोबतच 5 किलो मॅग्नेशियम सल्फेट हेही देणं गरजेचं आहे. मी मगाशी सांगितलं, जर पाणी असेल तर आपल्याला सल्फर तिथं मदत करेल आणि त्या परिस्थितीमध्ये आपण एक 10 किलो अमोनियम सल्फेटसुद्धा त्याच्यात जर एकत्र केलं तर ते पाणी लवकर वापसा कंडिशन येण्यासाठी जमिनीत आपल्याला मदत होऊ शकते. परंतु जर पाणी जास्त नसेल तर अमोनियम सल्फेट न वापरता 10-26-26 मॅग्नेशियम आणि सल्फर किंवा DAP magnesium आणि सल्फर ह्या तीनच अन्नद्रव्याचा आपण वापर करू शकतो. जमिनीतून ही अन्नद्रव्य आपल्याला रिंग पद्धतीने तुरीच्या जवळ द्यायची. फवारणीद्वारे फुलांची संख्या वाढण्यासाठी आपण फ्लोरोफिक्स सारखा घटक असेल किंवा फास्टर सारखा घटक असेल ज्यामध्ये अमिनो बेस्ड प्रॉडक्ट असतात तर त्याचा वापर करू शकतो. त्याच्या जोडीला सूक्ष्म अन्नद्रव्य जसं की न्यूट्रीप्रो ग्रेड 2 तर याची फवारणी आपण करू शकतो. या फवारणीमुळे आपल्याला फुलांची संख्याही वाढेल आणि एक समान फुलं येण्यासाठी मदत होईल. अशा दोन्ही गोष्टींसाठी आपण याचा उपयोग करू शकतो. मग जमिनीतून आपण मुख्य अन्नद्रव्य आणि फवारणीद्वारे आपण सूक्ष्म अन्नद्रव्य अशी जर पूर्तता केली तर निश्चितच आपल्या पिकाला आपल्याला फुलांची संख्या किंवा फुलधारणा होण्यास मदत होईल. आणि खतांचं नियोजन आपल्याला शेंग पक्वतेच्या अवस्थेत जर आपण शक्य असेल तर पाण्याद्वारे किंवा जमिनीतून ब्रॉडकास्ट करून, त्यावेळेस तूर खूप मोठी वाढलेली असेल कदाचित आपण वापरू शकत नाही, किंवा दुसरी पद्धत फवारणीद्वारे ज्यामध्ये आपण 05234 असेल तर अशा अन्नद्रव्याचा जर वापर केला तर निश्चितच आपल्याला शेंगांची पक्वता किंवा शेंगांचं दाणे भरण्याचं जे काही प्रमाण आहे तर ते चांगलं मिळेल. अशा रीतीने आपल्याला हे अन्नद्रव्य व्यवस्थापन तुरीमध्ये करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तूर पीक डाळवर्गीय पीक आहे, याला चुकूनही अतिरिक्त नत्राचा वापर करण्याची गरज नाही. हा एक भाग. दुसरा भाग, आत्ता जे हवामान असं आहे की या हवामानामध्ये हवेमध्ये मुक्त नत्र खूप मोठ्या प्रमाणात असतो, ते पीक जमिनीतून नत्र शोषण करण्याचं काम करत असते. त्यामुळे आपल्याला स्वतंत्र असं युरिया किंवा नत्रयुक्त खतं वापरण्याची गरज नाही. अमोनियम सल्फेट आपण त्याच परिस्थितीत वापरतोय जिथं जमिनीमध्ये अति ओलावा आहे आणि तो ओलावा आपल्याला कमी करायचा आहे, किंवा नत्राची जी पूर्तता आपण करतोय तर ती आपण एकत्रित खतांमध्ये जसं की DAP किंवा 10-26-26 किंवा 20-20-0-13 तर अशा पद्धतीने आपण करतोय. ही बाब सगळ्यात महत्त्वाची. खत स्वस्त आहे म्हणून ते वापरण्याच्या भानगडीत पडू नका, त्याचा उत्पन्नावर फायदा होण्यापेक्षा त्याचे विपरीत परिणाम आपल्याला होतील, तर त्यामुळे त्या गोष्टीकडे आपण थोडंसं काळजीपूर्वक पाहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तूर पिकामध्ये आता जो पावसाचा पूर्ण कालावधी गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात गवत किंवा ज्याला आपण तण म्हणतो तर ते तण आलेलं असेल, त्या तणांचं व्यवस्थापन करण्यासाठी आपण आंतरमशागत करू शकतो, ती सगळ्यात चांगली राहील. जर आपण रासायनिक पद्धतीने करायला गेलो तर फक्त लांब पानाचं जे काही तण आहे तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याकडं क्विज मास्टर जे 400 मिली प्रति एकर हे फवारणीद्वारे आपण देऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांनी फक्त लांब पानाचं तण नियंत्रण होईल. गोल पानाच्या तणांच्या नियंत्रणासाठी तूर पिकामध्ये चालणारं कोणतंही तणनाशक या परिस्थितीमध्ये आता आपल्याला वापरण्यासाठी पर्याय नाही. मग आपण त्या हिशोबाने नियोजन करावं लागेल. आपली तूर खूप चांगली वाढलेली आहे, खाली तुरीचा खोडावर पाला नसेल तर अगदी काळजीपूर्वक आपण ग्लायफोसेट सारखे जे घटक आहेत तर ते काळजीपूर्वक फक्त तणांवर उडतील अशा पद्धतीने जर फवारणी करू शकलो तर ती करायची. परंतु मी मगाशी जशी तुम्हाला एक टीप दिली होती की जर आपल्या जमिनीत ओल योग्य असेल तर तण व्यवस्थापन करा, जर अतिरिक्त ओल असेल तर तणांचं व्यवस्थापन न करता त्या तणांना ती ओल कमी करण्यासाठी तुम्ही त्याचा मदत घ्या, ही गोष्ट तुम्ही करू शकता. मित्रांनो, ज्या महत्त्वाच्या दोन आपण टीप पाहणार होतो कमी खर्चात जास्त उत्पादन करण्यासाठी आणि याचा अवलंब केल्यानंतर आपल्याला बंपर प्रोडक्शन घ्यायचे, त्यातली दुसरी टीप जी तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तूर पिकामध्ये आपल्याला शेंडा खुडणी करणं खूप फायदेशीर ठरतं. ती का करायची तर त्याचं शास्त्रीय कारण असं की कोणतंही पीक लागवडीनंतर सरळ सूर्याच्या दिशेने वाढत असतं. त्याचा शास्त्रीय भाषेत जर बोलायचं झालं तर ॲपिकल डॉमिनन्स असतो, म्हणजे ते फक्त वर शेंड्याकडे वाढत जातं. त्याचा जितका विस्तार जास्त होईल तितका आणि त्या वनस्पतीच्या प्रत्येक भागावर सूर्यप्रकाश पडेल तितकं तुम्हाला उत्पादन चांगलं किंवा जास्त उत्पादन येईल. मग ते येण्यासाठी काय करावं लागेल तर ते येण्यासाठी आपल्या तूर पिकाचा विस्तार किंवा तूर पिकाचा जो प्रसार आहे तर तो आपल्याला वाढवायला लागेल. मग तो कसा वाढवू शकतो तर शेंडा जो आहे तर फुलधारणेला सुरुवात होत्या वेळेला अगदी म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठंतरी एक 4-6 फुलं दिसायला लागली त्यावेळेला आपल्याला तुरीचे शेंडे हे वरच्या बाजूनी शेंडे खोडून द्यायचे, खालचे शेंडे खोडण्याची गरज नाही. मग तुम्ही म्हणाल प्रत्येक शेंडा खोडायचा का, तर तसं नाही, फक्त वरचा जो सगळ्यात टॉपचा जो शेंडा आहे तो जरी खोडला एकटा तरी चालेल. चालू चालू तुम्ही एक किंवा दोन मजूर लावून ती शेंडे खोडणी जर करू शकले तर तुम्हाला त्याचा फायदा खूप जास्त होईल, ज्यामध्ये तुरीचा विस्तार चांगला होईल, तूर सरळ उंच न वाढता बाजूला तिचा प्रसार होईल आणि तो झालेला प्रसार तिथं फुलांची संख्या, फुलधारणा जास्त होईल, फळधारणा किंवा शेंगांची धारणा जास्त होईल आणि त्या शेंगा पक्व व्हायला फायदा होईल. हा झाला एक भाग. दुसरा भाग, ज्या तुम्ही फवारण्या करता तूर पिकासाठी त्या फवारणीचा पूर्ण पिकामध्ये किंवा पूर्ण झाडामध्ये ती फवारणी जाण्यासाठी, ते द्रावण जाण्यासाठी त्याही गोष्टीला तुम्हाला याचा फायदा होईल आणि यातून तुमचं उत्पादन वाढेल. शक्यतो असं असतं जमिनीपासून जितक्या उंचावर फळ लागतं किंवा उंचावर शेंग लागते तितकी कमी पोचते किंवा तितकं कमी वजन येतं आणि जमिनीपासून जितक्या जवळ लागतं तितकं त्याचं वजन किंवा ती पोचण्याची शक्यता जास्त असते. मग आपला विस्तार जास्त तर जमिनीपासून शेंग लागण्याची संख्याही जास्त आणि जर तुम्ही शेंडा खोडला नाही, उंच वाढत गेलं झाड तर जमिनीपासून त्याची उंची जितकी जास्त तितकं आपल्याला त्याचं वजन, त्याची उत्पादकता ती कमी होते. त्यामुळे ही दुसरी सूचना खूप महत्त्वाची, ती तुम्ही जरूर करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पूर्ण क्षेत्रावर आपण करू शकत नाही तर तुम्ही नक्कीच 4-5 ओळींवर हा प्रयोग करा आणि नंतर फरक पहा, तुम्हाला याच्यातून प्रचंड असा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपण तुरीचा एकंदरीत चालू हंगामामध्ये किंवा येणाऱ्या दिवसांमध्ये काय नियोजन करायचं हा भाग बऱ्यापैकी पाहिला, ज्यामध्ये पाणी व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, तण व्यवस्थापन असेल, आंतरमशागत असेल, या गोष्टी पाहिल्या. परंतु आता सगळ्यात महत्त्वाची जी बाब येते की हे सर्व केल्यानंतर आपल्या पिकावर जे येणारं संकट आहे तर त्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कीड व्यवस्थापन.
किडीचं जे संकट आहे तर ते टाळण्यासाठी किंवा त्यापासून आपलं पीक वाचवण्यासाठी आणि उत्पादन एक आपण ज्याला म्हणतो शाश्वत करण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मग ज्यामध्ये आत्ता चालू हंगामात आपल्याला पाने गुंडाळणे अळी, ज्याला काही शेतकरी अगदी मारुका म्हणतात त्यांच्या, म्हणजे तो खरं तर शास्त्रीय शब्द आहे परंतु शेतकऱ्यांना तो माहितीतला आहे. तर ती पाने गुंडाळणारी अळी ती ज्यामध्ये शेंडा पूर्ण गुंडाळला जातो, शेंडा उमलत नाही आणि तो शेंडा गुंडाळल्यामुळे तिथंच आपल्याला माहिती आहे फुलधारणा होणार असते, तर तिथं आपल्याला फुलधारणा मिळत नाही, ती एक समस्या येते. त्यानंतर तुरीच्या शेंगांवर येणाऱ्या दोन अळी, एक शेंगा पोखरणारी अळी असेल किंवा ठिपक्याची अळी असेल, अशा दोन्ही प्रकारच्या अळी, एक हेलिकोवर्पा फॅमिलीतली येते आणि एक दुसरी, तर ह्या दोन्ही अळींची समस्या येऊ शकते. त्यानंतर शेंगांना, तुरीच्या शेंगांना जी येणारी माशी, ज्याला आपण शेंगा पोखरणारी माशी म्हणतो, तर ती एक समस्या येऊ शकते, पॉड फ्लाय. त्यानंतर अजून एक जी अळीची समस्या येते तर तो पिसारी पतंग, ज्या अळीचा जो पतंग आहे तर त्याचा पंख असे विस्तारित असतात म्हणून त्याला पिसारी पतंग म्हणतात. तर अशा ह्या 4-5 समस्या तूर पिकामध्ये येतात आणि थोड्या प्रमाणात थ्रिप्सची समस्या तूर पिकामध्ये येऊ शकते. तर या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्हाला जे चालू हंगामामध्ये म्हणजे फुलधारणेच्या जवळच्या स्थितीमध्ये आपल्याला पाणी गुंडाळणाऱ्या अळीचं नियंत्रण करायचे, त्यासाठी आपण ॲमेझेक्स 80 ते 100 ग्रॅम प्रति एकर याचा वापर करू शकतो. फुलकिडे जर असतील तर लॅमडा 200 ते 250 मिली प्रति एकर याचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर जी फळ पोखरणाऱ्या अळीमध्ये, शेंगा पोखरणाऱ्या अळीमध्ये ठिपक्याची असेल किंवा साधी अळी असेल तर त्या शेंग पोखरणाऱ्या अळीसाठी आपण रॅपिजन 60 ते 80 मिली प्रति एकर आणि कोपिगो 80 ते 100 मिली प्रति एकर या दोन्हीपैकी एकाचा उपयोग करू शकतो. साधारणपणे मित्रांनो आपल्याला तूर पिकाच्या अळीच्या व्यवस्थापनासाठी फुलोरा अवस्थेमध्ये एक, शेंग धारणा झाल्यानंतर एक आणि शेंग पक्वतेच्या अवस्थेत एक, अशा 3 वेळा आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. मग सुरुवातीची फवारणी आपण ॲमेज, त्यानंतर रॅपिजन आणि त्यानंतर कोपिगो अशा जर केल्या तर आपल्याला या सर्व समस्यांचं जे काही निराकरण आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने मिळेल आणि आपली जी तूर उत्पादन आहे तर ते आपल्याला एक चांगलं शाश्वत असं उत्पादन आपल्याला मिळेल. शेंगांची पक्वता जर करायची असेल तर त्यासाठी आपण 05234 वापरू शकतो, त्यासोबत आपण स्टेलरचाही उपयोग करू शकतो, ज्यामध्ये दाणे भरण्याचं प्रमाण वाढेल, दाण्यांचं वजन वाढेल आणि एकंदरीत उत्पादनात आपल्याला भर पडेल. तर अशा पद्धतीने जर आपण तूर व्यवस्थापन करू शकलो तर निश्चितच आपल्याला तुरीचं उत्पादन हे बंपर आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो.